नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
महापालिकेकडून आतापर्यंत 23 अनधिकृत होल्डिंग उतरवण्यात आलेत. रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त तथा प्रशासक यांनी ही कारवाई केली. उर्वरित 2 दिवसात होल्डिंग्ज उतरवण्याच्या सूचना देण्यात आल्या. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेकडून अनधिकृत 31 होर्डिंगपैकी आता 27 होर्डिंग्ज उतरवण्यात आले, तर उर्वरित 7 होर्डिंग्ज हे पुढील 2 दिवसात निष्कासित केले जाणार आहेत. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार कारवाई चालू आहे. 20 मे 2024 रोजी आढावा बैठकीत रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त तथा प्रभारी आयुक्त यांनी बेकायदेशीर होर्डिंग्ज सत्वर करून टाकण्याची कारवाई करण्याचे आदेश देऊन पाठपुरावा केला. उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे आणि अतिक्रमण पथकाचे कार्यकारी अधिकारी दिलीप घोरपडे यांची टीम कार्यरत आहे.